संध्यालय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहा संध्यालय करमाळा तालुक्यातील कुगावरून इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावाकडे बोटीतून प्रवास करत असताना मंगळवारी सायंकाळी सहा वाजता वादळी वाऱ्यामुळे प्रवासी वाहतूक करणारी बोट पलटी झाली या दुर्घटनेमध्ये सहा प्रवासी गायब झाले असून पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे या एका प्रवाशात आपला जीव वाचवण्यात यश आलं तर बेपत्तापैकी करमाळा तालुक्यातील आदिनाथ कारखान्याचे चेअरमन धनंजय डोंगरे यांचा मुलगा गौरव धनंजय डोंगरे याचा समावेश आहे तर तालुक्यातील झरे गावातील जाधव कुटुंबातील पती पत्नी सह त्यांचा मुलगा आणि मुलगी तसेच बोट चालकाचा समावेश आहे या संदर्भात थेट घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड यांनी घेतलेला आढावा संपूर्ण सोलापूर आणि पुणे या दोन जिल्ह्याला हदरणारी घटना काल मंगळवारी या ठिकाणी घडली हे आहे गाव करमाळा तालुक्यातील कुगाव तर पलीकडे आहे इंदापूर तालुक्यातील कळाशीगाव या दोन गावांमधील चार किलोमीटरचं अंतर पार पाडण्यासाठी जवळचा मार्ग म्हणून या ठिकाणी बोटीने काही प्रवासी प्रवा सातत्याने प्र, प्रवास करत असतात परंतु काल या ठिकाणी काळाने गाला घातला आणि या बोटीमध्ये प्रवास करणारे तब्बल सात जण या बोटीमध्ये प्रवास करत होते त्यातील एक पोलीस खात्यामध्ये जे काही कर्मचारी होता तो वाचला गेला परंतु एक सात त्या लोकं या ठिकाणी गायब झालेले आहेत आणि त्यामध्ये दोन महिलांचा तर काही दोन बालकांचा समावेश असल्याचं आपल्याला माहिती मिळत आहे अप आज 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 आपण या ठिकाणी आलो आहे आज दिवसभर श बचावकार्य चालू होतं परंतु आता परत वारा सुटल्यामुळं बचावकार्य बंद झाले तर नक्की घटना कशी घडली याबद्दल आपण ह्या गावकऱ्यांकडनं माहिती घेणार आहे काय सांगा किती वाजता घटना झाली आणि काय झालं काल पावणे सहा ते सहा ह्या दरम्यान झाली अचानक हे जे वाडा आहे याच्या पाठीमागं या ठिकाणं नाव गेल्यानंतर कळाशी जवळ आलेला अंतर होतं परंतु अचानक वादळ इतकं प्रेशरने वारं आलं की नाव डायरेक्ट पलटी झाली त्या नावामध्ये किती हो प्रवाशी होते टोटल सात होते त्यापैकी एक पी एस आय राहुल डोंगरे हा पोहून बाहेर निघला परंतु सहा जे प्रवास होते त्यापैकी चार प्रवासी झरे गावचे होते पती पत्नी त्यांचं एक दीड वर्षाचा मुलगा आणि दोन अडीच वर्षाची मुलगी अशी चार ही दुर्घटना घडल्यानंतर गट तुम्हाला किती वेळाने ही माहिती मिळाली ते राहुल डोंगरे ते पलीकडे गेले त्यांनी नंतर तिथून फोनवरती कॉन्टॅक्ट आणि गावातले जे हे होते ते, ते सुद्धा पाहत होते की नाव पलीकडं चाललेले त्या डोंगरे कुटुंबातलेच आत्माराम डोंगरे हे त्यांनीसुद्धा ते पाहिले आणि इथं दुसरी लाँच घेऊन लगेच तिकडं ह्याच्यासाठी मोहिमेसाठी लगेच गेल ते ही जी कालची दुर्घटना घडली ह्याच्या अगोदर अशा काही दुर्घटना या ठिकाणी घडल्या होत्या का जे यांत्रिक आहे आता सध्या लॉन्च ही पहिलीच घटना याच्या अगोदर जे होतं ते हातानं दांडे ओढण्याची होडी होती याच्या अगोदर घटना झाल्या पण त्या दांड्याच्या नावावरती झाल्या आणि यांत्रिक बोटीचं म्हणलं तर पहिल्यांदाच झाली ही घटना अजून काही गावकरी काय काय सांगा बोललं बोलते याच्यामध्ये <laughs> ते अवघड म्हणून होळी चालक होता आणि दुसरं आपले डोंगरी कुटुंबातलेच एक व्यक्ती पर, होते या होळी चालक चालवण्यासाठी काही शासनाने परवाना होता त्यांचा कसं कसं होतं ते कशी होळी नाही त्याबद्दल तसं काय फक्त एक लोकांचे जे आडीनडी आहेत सुविधा सुविधेसाठी आता रस्ता जर दवाखान्यात पेशंट न्यायचं म्हणलं तर इंदापूरजवळ आहे इकडं न्यायचं म्हणलं तर रस्ता नाही आत्ता जवळजवळ दोन पिढ्या झाल्या परंतु रस्ताच नाही नाही या गावाला आणि पर्याय इंदापूरशी दवाखान्याला तर पर्यायच नाही दुसरा यासाठी एक तर रस्ता बी सुविधा नाही आणि दुसरं गोष्ट म्हटलं तर इंदापूरला पूल पण नाही मग ही जीवितहानी अशी गोरगरिबांची होती याच्याकडे शासनाने लवकर तात्काळ सुविधा केली पाहिजे ना नावाला आता ते कुठं पूल ब्रिज करणार हे करणार नुसतं उद्घाटन केलं आहे पण ती तात्काळ सुविधा केली पाहिजे नाहीतर हे असं जीवितहानी होणारच आहे एक तर रस्ता सुविधाच नाही ना इकडे जीवर करमा जायचं म्हटलं तर जीऊरपर्यंत जायला जर मी पेशंट आता मी स्वतः गाडीत पेशंट नेलं गेले डिलेवरीचं तर मध्येच शेटपमध्ये डिलेवरी झाली त्या लेडीज मग हे रस्ताच बरोबर नाही मग पेशंट वगैरे वाचतच नाहीत ना तर साधारणतः करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्याला जोडण्यासाठी या ठिकाणी दळणवळण्याची सोय नसल्यामुळे अशा प्रकारचे अपघात घडतात असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी एक पुलमध्ये तरी मंजूर झालेलं आहे पण त्या का पुलाचं काम तातडीनं चालू करावं असं काय गावकऱ्यांचे म्हणणं आहे अजून काय सांगाल तुम्ही होता कसं होतं घटना घडली काय कसं बरोबर सहा वाजून दहा मिनिटांनी ही घटना घडली कारण मोबाईलचं लोकेशन तसं दाखवतोय साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस राहुल डोंगरे साहेबच बाहेर गेले पोहत आणि ते तिथल्या लोकांनी काळाशीच लोकांनी त्यांना पण थोडंसं धीर देऊन सावध केलं कारण त्यांनी पण थोडं घबराटीचं वातावरण तयार झालं तर त्यांच्या ह्याच्यात तर नंतर इकडं फोन आल्यावरच आम्हाला कळालं की बाबा असा अशी घटना झाली आणि मग तिथून पुढं बचावकार्याला शोध मोहीम चालू झाली पण आतापर्यंत काही त्या गोष्टीचा शोध लागलेला नाही तर संपूर्ण गाव आता दुःखाच्या सावट सावटेमध्ये असल्यानं आपल्याला पाहायलाच मिळते तर ह्या ग्रामस्थांची अशी मागणी आहे की लवकरात लवकर पुणे आणि सोलापूर किंवा करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्याला जोडण्यासाठी दळणवळण्यासाठी पुलाची मागणी या ठिकाणी हो आता धरू आलेली आहे आपल्याशी पोलीस उपअधीक्षक अजित पाटील आहेत त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार की सर काय सांगाल सकाळ सकाळपासून एक इंडिया रेपची टीम लोकल सगळे होणारे आपले भोई यांच्या मदतीने शोधकार्य सुरू आहे अद्यापही तो शोधकार्य सुरू आहे मगाशी थोडं क्लायमेट बिघडल्यामुळे सध्या ते स्थगित करण्यात आलं होतं आता ते पुन्हा एकदा सुरू करण्यात येईल शोध मोहीम चालू आहे काही तपास कधी लागत काय असेल तर सांगते शोध मोहीम सुरू आहे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन